विरारच्या VivaCollege परिसरातील सव्वीस जानेवारी रोजी एका महिलेच्या गळ्यातून सोनसाखळी मंगळसूत्र चोरी करणारा चोर पसार झाला होता. या प्रकरणी विरार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्याचा तपास गुन्हे शाखे तीनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद बडाख आणि त्यांची टीम करत होती. या आरोपीला अमित शनवार याला डहाणू तालुक्यातून अटक करण्यात आली आहे. या चोरट्याकडून मुद्देमाल आता हस्तगत करण्यात पोलिसांना यश मिळालेलं आहे.
दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी सदर गुन्ह्यातील फिर्यादी महिला ह्या आपल्या ॲक्टिवा मोटरसायकलवरून जात असताना विवा कॉलेजच्या जवळ एका स्पोर्ट्स बाईकवरून येऊन एका चेन स्नॅचरने त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र तोडून नेलं होतं. ते मंगळसूत्र नेल्यानंतर पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल झाली. पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल झाल्यानंतर गुन्ह्याचं स्वरूप बघता आणि अशा प्रकारच्या तीन चार घटना सलग घडलेल्या असल्यामुळे सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आले होता वरिष्ठांच्या आदेशाने. त्याचा तपास करत असताना गुन्हे शाखा तीनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बडाख व त्यांच्या टीमने अतिशय मेहनत घेऊन सदर गुन्हा उघडकीस आणला. सदर गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त केला आणि एक आरोपी अमित नथू शनिवार राहणार तलासरी याला अटक केलेली आहे आणि त्याच्याकडून ती त्यांनी गुन्ह्यात वापरलेली स्पोर्ट्स बाईक ती सुद्धा अटक ताब्यात घेतलेली आहे. आणि ह्या गुन्ह्याचा तपास करत असताना आणखी चार गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्या अर्नाळा पोलीस स्टेशनचे दोन, विरार पोलीस स्टेशनचा एक आणि नालासोपाऱ्याचा एक, असे चार गुन्हे उघडकीस आलेत. आणि या गुन्ह्यामध्ये जो मुद्देमाल चोरीला गेला होता शंभर टक्के मुद्देमाल चार लाख बत्तीस हजार दोनशे रुपये किमतीचा सोने, मंगळसूत्र आणि चेन या रिकव्हर केलेले आहेत आणि फिर्यादींना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आरोपी हा बेकार आहे. आरोपी कामधंदा करत नाही आणि स्वतःचं व्यसन भागवण्यासाठी आणि असं पण लक्षात येतं की त्यांनी लग्न ठरवलेलं होतं एका मुलीबरोबर, तिच्याबरोबर लग्न करण्यासाठी काही सोन्याची जमाजमव तो करत होता आणि त्याच्यातून यांनी हा गुन्हा केल्याचं निदर्शनास आलेलं आहे.